वैशाख महिन्यात येणाऱ्या कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी उपवास केल्यास उपवासकाला प्रेत योनीत जावे लागत नाही असे म्हटले जाते. या एकादशीला अचला एकादशीही म्हणतात. असे मानले जाते की हे व्रत केल्याने पाप आणि दुःखांपासून मुक्ती मिळते आणि या दिवशी उपासकाने व्रत पाळावे. अचला एकादशीची कथा वाचावी. या व्रताचे पालन केल्यास अपार संपत्तीच्या प्राप्तीसोबतच मोक्षाचे दरवाजेही आपल्यासाठी उघडतात. यावेळी अपरा एकादशीला विशेष योगांचा संयोग होत आहे. यामुळे हे व्रत अधिक फलदायी मानले जात आहे. चला तर जाणून घेऊयात अपरा एकादशीची व्रतकथा. पुराणात अपरा एकादशी व्रताची कथा सांगितली आहे की प्राचीन काळी महिध्वज नावाचा एक दयाळू राजा होता. त्याचा धाकटा भाऊ व्र-, व्र-, वज्रध्वज त्याचा हेवा करीत होता. एके दिवशी त्याने मोठ्या भावाची हत्या करून त्याचा मृतदेह पिंपळाच्या झाडाखाली पुरून टाकला. या अकाली मृत्यूमुळे महिध्वज भूत झाला आणि आजूबाजूच्या लोकांना त्रास देऊ लागला. एके दिवशी धौम्य ऋषी तिथून जात असताना त्यांनी ते प्रेत पाहिले आणि त्यांच्या ज्ञानाच्या नजरेतून त्या आत्म्याच्या जीवनाशी संबंधित माहिती मिळवली. प्रेताच्या त्रासावर मात करण्यासाठी त्याला मरणोत्तर जीवनाचे ज्ञान देण्यात आले. त्यानंतर धौम्य ऋषींनी राजा महिध्वजला प्रेत योनीतून मुक्त करण्यासाठी अपरा एकादशीचे व्रत केले. धौम्य ऋषींना या व्रताने जे काही पुण्य मिळाले ते सर्व पुण्य त्यांनी राजा महिध्वजला दिले. सद्गुणांच्या तेजामुळे राजा महिध्वजला प्रेत योनीपासून मुक्ती मिळाली. यासाठी राजाने धौम्य ऋषींचे प्रेमाने आभार मानले आणि भगवान विष्णूंचे निवासस्थान असलेल्या वैकुंठात गेले. ही एकादशी महान पापांचा नाश करणारी मानली जाते. या एकादशीचे व्रत केल्यास ब्रह्महत्येच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि विष्णू लोकाचीही प्राप्ती होते. ही एकादशी सर्व पापांचे नाश करणारी मानली जाते. या दिवशी गरीब व गरजू लोकांना दान करण्याची परंपरा मानली जाते. भगवान विष्णू आणि देवी माते लक्ष्मीची उपासना केल्याने सुख समृद्धी आणि सर्व प्रकारच्या पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. एकादशीच्या दिवशी विष्णू यंत्राच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय या दिवशी व्रतपूजा अपरा एकादशीची कथा ऐकल्यावर पूर्ण मानली जाते. म्हणून आजच्या दिवशी अपरा एकादशीची कथा अवश्य श्रवण करावी.
जर क्षत्रिय व्यक्ती क्षत्रिय धर्म सोडून त्याचा त्याग करून युद्धातून पळून गेला तर क्षत्रिय धर्म भ्रष्ट झाल्यामुळे तो कठोर नरकात पडतो. जो शिष्य ज्ञानप्राप्तीनंतर स्वतः गुरूंवर टीका करतो तो सुद्धा मोठमोठे संकटे भोगून भयंकर नरकात जातो. परंतु अपरा एकादशीचे पालन केल्याने अशा लोकांनाही मोक्षाची प्राप्ती होते. सूर्य मकर राशीत असताना माघ महिन्यात प्रयागात स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते, काशीमध्ये शिवरात्रीचे व्रत केल्याने जे पुण्य प्राप्त होते, जे पुण्य आपल्या तृप्ती प्रदान करणाऱ्या व्यक्तीला मिळते. गयामध्ये पिंडदान अर्पण करून पूर्वज हे बृहस्पती ग्रहाचा एक भाग आहे जो सिंहारा येथे गोदावरीमध्ये डुबकी घेतो. बद्रिका आश्रमात गेल्यावर भगवान केदाराचे दर्शन करून बद्री तीर्थाचे सेवन केल्याने आणि कुरुक्षेत्रात दक्षिणेसह यज्ञ करून सूर्यग्रहणाच्या वेळी हत्ती, घोडा व सोने दान केल्याने जे पुण्य मिळते, अपरा एकादशीचे पालन केल्याने माणसाला त्या पुण्यासमान फळ मिळते. अपरा एकादशीचे व्रत करून वामन देवाची आराधना केल्यास मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होऊन श्रीहरी विष्णू भगवंतांच्या तलावात स्थापन होतो. याचे वाचन व श्रवण केल्याने हजार आशीर्वादाचे फळ आपल्याला प्राप्त होते. तर मित्रांनो, ही कथा तर तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडीओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.